ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. यश आज नाही तर उद्या आणि नशिबाला संधीची आवश्यकता असते, अशा जाहिरातीद्वारे घराघरात पोहोचलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी अनेकांना परिचित आहे. अनेकांनी आपलं नशीब या लॉटरीत अनेकदा आजमावून बघितलं आहे. मात्र आता यापुढे या लॉटरीत सहभागी घेता येणार की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली. महाराष्ट्र सरकारकडून चालवण्यात येणारी महाराष्ट्र राज्य लॉटरी आता बंद करण्याबाबतचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. त्यामुळे राज्यातील लॉटरी विक्रेते चिंतेत आहे. शासनाच्या वित्त विभागाला आता लॉटरी चालवणं आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य राहिलेलं नाही असं वाटतं. त्यामुळे हे कारण देत हा निर्णय घेण्यासाठीच्या हालचाली सुरू आहेत, अशी माहिती अर्थ विभागाच्या अधिकाऱ्याने नाव न लिहिण्याच्या अटीवर दिली. त्याचा प्रस्ताव वित्त विभाग तयार करत आहे, अशी माहिती महाराष्ट्र लॉटरी विक्रेता संघटनेनं दिली आहे. तसेच वित्त विभागाला विक्रेत्यांना पंधरा टक्के कमिशन दिल्यानंतर उर्वरित रकमेवर अठ्ठावीस टक्के जी एस टी भरावा लागतो. मोठा आस्थापना खर्चही येतो. हे आर्थिकदृष्ट्या परवडणारं नसल्यानं लॉटरी बंद करावी असा प्रस्ताव आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याच्या प्रस्तावावर महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता सेनेचे अध्यक्ष विलास सातार्डेकर म्हणाले, महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्यास आमचा तीव्र विरोध आहे, कारण या निर्णयामुळे वीस हजार लॉटरी विक्रेत्यांच्या रोजगारावर गदा येणार आहे. सरकारने असा निर्णय घेऊ नये यासाठी आम्ही आंदोलन करू असं सांगण्यात आलं. आकर्षक जाहिराती, अद्ययावत प्रचार यंत्रणा, सर्वाधिक विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना पुरस्कार, बक्षिसे, परराज्यात महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रीसाठी प्रयत्न असे काही उपाय केल्यास लॉटरीची विक्री वाढू शकते. मात्र शासन त्याऐवजी लॉटरी बंद करण्याच्या प्रयत्नात आहे असा आरोप महाराष्ट्रातील लॉटरी विक्रेत्यांनी केलाय. महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल तर विक्रेते सहकारी तत्वांवर लॉटरी चालवण्यास तयार आहेत. बंद करण्यापेक्षा विक्रेते संचालकाच्या भूमिकेत शिरतील, त्यासाठी एक पर्याय उपलब्ध आहे. विक्रेत्यांना विश्वासात घेऊन सरकारनं उच्चस्तरीय प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक बैठक घ्यावी. विक्रेत्यांचीही पंचवीस जानेवारीला बैठक होणार आहे. त्यानंतर विक्रेते आपली भूमिका जाहीर करतील. मात्र लॉटरी बंद करण्याचा प्रस्ताव रद्द करावा असे लॉटरी विक्रेता सेनेचे अध्यक्ष विलास सातार्डेकर यांनी म्हटले आहे.
हे बैठक घेतली शासनाने, त्याच्यामध्ये त्यांनी ह्या बंदीबद्दल एक एक एप्रिलनंतर हे म्हणजे त्यांनी ठराव पास केलेला आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि आम्ही सांगतो की त्यांनी पुढच्या तिकिटी छापायला दिल्या नाहीत, त्यांनी पूर्णपणे पूर्णपणे लॉटरी बंद करायची आहे त्यांना, कारण ते म्हणतात आमचा इन्कम नाही. आता हे इन्कम नाही तर काय, आत्ता दोनशे दीडशे दोनशे करोड मिळत आहेत, एक वर्षानंतर आम्ही सांगितलं तुम्हाला सातशे करोड देतो आम्ही. फक्त आमचं एकच आहे की आम्हाला बरोबर घेऊन तिकीटचे ते रूल रेग्युलेशन बनवा की लोक उन्हातान्हात बसतायत, त्यांना काही ते महापालिका काय म्हणत नाही, त्रास देते, पोलीस त्रास देतात, तर ते कसे लॉटरी विकणार? आणि हा जो व्यवसाय आहे हा फुटपाथवर होणारा व्यवसाय आहे. फुटपाथवरचे लोक आता दीड रेल्वेने सांगितलं दीडशे मीटरपर्यंत बसायचं नाही. दीडशे मीटरमध्ये एवढे लोक लॉटरी विक्रेते बाहेर गेले की त्या प्रश्नच नाही, एवढे लॉटरी विक्रेते बाहेर गेलेत. आणि तुम्ही ह्या गोष्टी बघतच नाही. ज्याचा इन्कम तुम्हाला एवढं इन्कम गेलं, साडेतीन हजार कोटी केरळा गव्हर्नमेंटला मिळत आहेत. पण आपल्या आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही ऑनलाईन चालू करा. का नाही ऑनलाईन चालू कर? जी एस टी अठ्ठावीस टक्के भरून आम्ही ऑनलाईन पण तयार करा चालू करायला तयार आहेत. कोणीही दोन नंबरचा धंदा करायला कोण वेगळा नाही आहे. जे कोण आता पत्रकार म्हणतात ते कुठेतरी चालू आहे की ऑनलाईन, की भोगस ऑनलाईन चांगले आहे. आम्ही का काही म्हण कोण कशाला चालवेल? तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये उतरतच नाही. इतर राज्य ऑनलाईन चालू करतात, काही करतात, तुम्ही का नाही करत? तुम्ही चालू करा ना, तुम्हाला का नाही पैसा मिळणार? अधिकृत स्वतःची लॉटरी बंद झालं ना, बंद ही लॉटरी झाली महाराष्ट्र लॉटरी. आम्हाला इतर गोष्ट काही म्हणायची नाही. आपल्या शासनाची पंचावन्न वर्ष लॉटरीची परंपरा आहे. बरेच लोक करोडपती झाले आहेत, लखोपती झाले आहेत, कोणतीही तक्रार नाही आहे, कुठलीही याच्यावर केस नाही आपल्या लॉटरीवर. बाकी राज्यांच्या आहेत, पण आपल्या राज्य इतकं हे आहे ना की बऱ्याच सरकारने, पंजाब म्हणा मिझोराम ह्या सरकारने आपला गौरव केला आहे. आम्हाला सांगितलं, आम्ही जेव्हा जेव्हा गेलो त्या राज्यामध्ये त्यांनी सांगितलं सगळ्यात मस्त लॉटरी म्हणजे तुमची. कधी या लॉटरीवर केस झालेली नाही, कुठे गडबड बिडबड रिझल्ट बिझल्टमध्ये सगळं काही नाही, पारदर्शकता आहे. तुम्ही कधी जाऊन त्या ऑफिसमध्ये ओपन. बाकीचे राज्य काय करतात, आधी तुम्ही त्यांना कळवायला लागते काय की रिझल्ट हे म्हणजे तुम्हाला ड्रॉला बसायचं असेल तर तुम्ही अगोदर अर्ज द्या. पण आपलं एकमेव राज्य असं आहे कधी तुम्ही जाऊन बघू शकता तो ड्रॉ. हो, अजितदादा आता आम्हाला बैठक देत आहे, त्या बैठकीत ते सर्व डिक्लेअर करतील. तत्पूर्वी तुम्ही आमचे पत्रकार आहात, तुम्हाला सगळी कल्पना आहे, तुम्ही त्यांना तसे पत्र प्रश्न विचारून त्यांना विचारा की तुम्ही का बंद करता, कारण काय? आम्ही सातशे करोड देतो, आज जो दीडशे करोड मिळाला ते सातशे करोड देतो. तुमचं काय मनात आहे ते सांगा, पण हे काहीतरी काहीतरी आम्हाला डाऊट येतोय, हे कोणतं तरी षडयंत्र आहे.